उजनीवर अवलंबून असणाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. उजनी धरणात तुफान आवक येत आहे. आज गुरुवार 25 जुलै सायंकाळी 6 वाजेचे अपडेट आलेले आहेत. उजनी धरणात किती क्युसेकने पाणी जमा होत आहे तसेच उजनी धरण किती भरलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. उजनी धरणात उद्या दुपारपर्यंत 1,70,000 ते 1,80,000 क्युसेकची आवक येणार आहे. तर उद्या सकाळपर्यंत उजनीतील आवक 1,50,000च्या वर जाईल अशी माहिती धरण प्रशासनाने दिली आहे. आज सायंकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणात सध्या 80,878 क्युसेकने पाणी जमा होत आहे. आज सकाळच्या तुलनेत सायंकाळी आवकमध्ये वाढ झाली आहे. आज सकाळी उजनी धरणात 43,150 क्युसेकने पाणी जमा होत होते. सध्या उजनी धरणात 58.16 TMC पाणीसाठा जमा झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा -5.50 TMC इतका आहे. उजनी धरण सध्या -10.27% आहे.